सिन्नरमधून एक धक्कादायक घटना समोर येते. सिन्नर बस स्थानकावर पावसामुळे एक दुर्घटना घडली आहे. पाऊस पडत असल्याने सिन्नर येथील बस स्थानकाचा छताचा काही भाग कोसळलाय. छताचा भाग कोसळल्याने बस आणि कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या बस स्थानकाचा स्लॅब अचानक कोसळल्याने प्रवाशांची चांगलीच धांदल उडाली आहे. दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असून सिन्नरमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर कायम होता. बऱ्याच भागात पावसाने जोरदार हजेरी लावत विजेच्या कडकडाटांसह पाऊस हा बघायला मिळाला. नव्याने बांधलेल्या व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते दोन हजार सोळा मध्ये उद्घाटन झालेले मुख्य सिन्नर बस स्थानकाचा काही स्लॅब अचानक कोसळल्याने बस स्थानकाचे निकृष्ट दर्जाचे काम पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी शिवशाही बस आणि कारचे पूर्णतः नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाने घटनास्थळी तातडीने पोहोचून सुरक्षेची कार्यवाही सुरू केली आहे. सदर निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. AB News करिता विवेक कडवे, सिन्नर.